राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या शहाऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मुंबई इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. करन्सी नोट प्रेस आणि इंडिया सिक्युरिटी प्रेस यांच्या वतीनं हा वाढदिवस सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरलं ते I S P मजदूर संघाचे सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी दिलेली ऐतिहासिक भेट. स्वातंत्र्यपूर्व काळातील मौल्यवान असा एकोणीसशे चौसष्ट सालच्या जॉर्ज सहाव्या कालखंडातील दीडशे चांदी आणि चलनातील नाण्यांचा संच त्यांनी शरद पवारांना भेट म्हणून दिले. या नाण्यांमध्ये महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम यांच्यासह अनेक महान नेत्यांच्या जीवनकार्याचा गौरव करणारी नाणी समाविष्ट आहेत. विशेष म्हणजे या संचात शेतकरी राजा म्हणून शरद पवार यांच्या प्रतिमेवर आधारित एक खास नाणं तयार करून त्यावर त्यांचा फोटोही बसवण्यात आला आहे. त्यामुळे या भेटीला अधिकच ऐतिहासिक आणि स्मरणीय स्वरूप प्राप्त झालंय. कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित असतानाच I S P मजदूर संघाच्या वतीनं दिलेली ही कलात्मक आणि दुर्मिळ भेट सर्वांचं विशेष लक्ष वेधून घेत होती. या नाण्यांमधून स्वातंत्र्यपूर्व भारताच्या आर्थिक इतिहासाचा एक अनमोल वारसा उजागर होत असल्याचं उपस्थितांनी व्यक्त केलं. या प्रसंगी शरद पवार यांनी कृतज्ञता व्यक्त करताना म्हटलं की स्वातंत्र्यपूर्व काळातील ही नाणी केवळ इतिहासाचा भाग नाही, तर भारताच्या आर्थिक प्रवासाचं जतन करण्याचं प्रतीक आहे. ही अतिशय भावनिक आणि मौल्यवान भेट दिली आहे. I S P मजदूर संघाचे सेक्रेटरी जगदीश गोडसे म्हणाले की पवार साहेबांचे राष्ट्रविकासातील योगदान प्रेरणादायी असून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठीच हा विशेष नाणेसंच भेट देण्यात आलाय. मुंबईतील हा वाढदिवस सोहळा पवारांच्या दोघे राजकीय प्रवासांचं आणि सामाजिक कार्याचं स्मरणच नव्हं तर ऐतिहासिक महत्त्वाचाही ठसा उमटवणारा ठरला. देशभरातून शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होत असताना I S P C N P प्रेसकडून मिळालेली ही अनोखी भेट वाढदिवसाची खास चर्चा ठरली. कार्यक्रमाला उपस्थितांमध्ये जगदीश गोडसे, सुंदरमण साहेब, अण्णा सोनवणे, संदीप व्यवहारे, संतोष कटाळे, राजाभाऊ लहांगे, सुनील नाईक, सचिन दिवटे, सचिन चिडे, सोमनाथ काळे, विनोद घाटगे, प्रवीण निकुंभ, हिरामण आव्हाड, आप्पा जगताप, वचिंद्र जाधव यांसह अनेक मान्यवरांचा समावेश होता.
नमस्कार. आज बारा तारीख, बारा डिसेंबरला आपल्या सर्वांचं दैवत माननीय श्री शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी करन्सी नोट प्रेस व इंडिया सिक्युरिटी प्रेस संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना काही ना काही भेट त्या ठिकाणी देत असतो. आजसुद्धा या ठिकाणी आम्ही जे आपल्या संग्रहित नाणी चलनामधले जवळपास दीडशे नाणी त्या ठिकाणी एकत्रित करून त्या ठिकाणी त्यांना भेट देत आहोत. त्या नाण्यांमध्ये महात्मा गांधीजी असेल, राजाजी छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाणं असेल, इंदिरा गांधीजींचं नाणं असेल, अशा वेगवेगळे महापुरुष, त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे संत, वेगवेगळे देवता त्यांच्या स्मरणार्थ जी नाणी निघालेली आहेत ती सर्व नाणी एकत्रित करून त्यामध्ये विशेष करून आपल्या सर्वांना आठवत असेल की त्या ठिकाणी दोन कणीस याचा एक रुपयाचा एक नाणं त्या ठिकाणी होतं आणि त्याची संकल्पना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी साहेबांचं आम्ही एक तेलचित्र त्या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी आपण बघाल तर एकोणावीसशे चौसष्टपासून नाणी त्या ठिकाणी आहे. सुरुवातीच्या काळामध्ये देशाला अन्नाची गरज होती, त्याच्या स्मरणार्थ नाणी निघालेली आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी जास्त शेत शेतकरी वर्गाने जास्त त्या ठिकाणी शेती करावी, जास्तीत जास्त अन्न पिकवावं याकरताही त्या ठिकाणी नाणी निघालेली होती. म्हणजे लोकांना मोटिवेट करण्याकरता, प्रोत्साहन त्या ठिकाणी देण्याकरता सुद्धा नाणी त्या काळी निघालेली. वेगवेगळ्या काही ज्या घटना घडलेल्या आहेत भारतामध्ये, त्यामध्ये वेगवेगळे ज्या काही जसे एशियन गेम झालेले असतील, त्याचबरोबर भारत छोडो आंदोलन झालं असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी शेती व्यवसायाकरता जे काही अधिवेशनं झाली असतील, अशा वेळेस त्या ठिकाणी नाणी त्या ठिकाणी संग्रहित नाणी काढण्याचं काम सरकारने त्यावेळेस केलेलं होतं आणि ती सर्व नाणी एकत्रित करून त्या ठिकाणी आम्ही आज साहेबांना त्या ठिकाणी भेट देत भेट देत आहोत. मी या ठिकाणी परमेश्वर चरणी इतकीच प्रार्थना करेल की साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो, शतकवीर ते त्या ठिकाणी हो आणि त्यांच्या हातून अशीच गोरगरिबांची सेवा त्या ठिकाणी हो. साहेबांना त्या ठिकाणी कृषी मंत्री असताना किंवा मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांकरता त्यांनी खूप भरीव कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून एक शेतकरी राजा म्हणून त्यांना त्यांचं तेलचित्र असलेलं एक त्याच्यामध्ये विशेष करून दोन कणीस, जे बाजरीचे कणीस त्यावेळेस त्या ठिकाणी दाखवली गेलेली होती, ते कणसाचं तेलचित्र त्यांच्याकरता आम्ही त्या ठिकाणी बनवलेलं आहे. तर मी ही भेट आज आम्ही त्यांना त्या ठिकाणी आमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीने देत आहोत. धन्यवाद.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.